नमस्कार. तर आज तारीख आहे 28 डिसेंबर 2024 आणि आज आपण उमरखेड तालुका आणि सावळेश्वर या शिवारात आहेत. तर या ठिकाणी शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
संतोष बाळू शहापुरे, राहणार धानकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरोबर. जिल्हा यवतमाळ, बरोबर आहे. तर आपला हा मला वाटतं डॉलर चणा आहे आणि ह्या चण्याची सध्याची कंडिशन पाहू शकता अशी आहे, बरोबर आहे.
हो.
तर आपण आपली भेट होण्यापूर्वी, बरोबर, तर पूर्वी जेव्हा तुम्हाला आम्ही हे ग्रीन प्लॅनेटचे फंगो हिट आणि स्प्रेड ऑल 90 दोन प्रॉडक्ट दिलते, तर कशासाठी दिलते आपलं नेमकं काय व्हायला होतं?
हो, स्प्रेड ऑल 90 हो. चणा मरीचं प्रमाण थोडंफार जास्त होतं.
जास्त होतं.
हां, त्याच्यासाठी
हां, हे फंगो हिट स्प्रेड ऑल 90
फंगोहिट आणि स्प्रेडॉल 90 हे बुरशीनाशक म्हणून स्प्रेसाठी मी दिलं होतं साहेबांनी.
स्प्रे केलं. तर हे किती एकरचं आहे हे?
हा प्लॉट आहे 3 एकरचा.
तर किती पंप पाडले आपण ह्याचे?
त्याच्यामध्ये जवळपास 21 पंप टाकले बघा.
बरं, 21 पंप झाले 1 लिटरमध्ये.
हो. हो.
तर हे स्प्रे केल्यानंतर जे काही बदल झाले, तर तुम्हाला काय काय बदल झाले असं वाटतं या प्लॉटमध्ये?
प्लॉटमध्ये मरीचं प्रमाण थोडंफार कमी झालं आणि जे झाडं मराले होते ते जिवंत राहायला लागले.
बर. हां, बरोबर आहे. आणि हिरवटपणा,
आणि हा हिरवेपणा आला आणि पाचवायला सुरुवात झाली, कलर आला.
कलर आला, बरोबर आहे. तर मला वाटतं हे असे झाड हे मरत होते, म्हणजे पांढरे व्हायले होते, बरोबर आहे.
हा, मरत होते, त्याची मर थोडी थांबली.
मर थांबले आणि डबल त्यांना म्हणजे हिरवेपणा यायला लागलेला आहे, बरोबर आहे.
हां, हिरवेपणा यायला सुरुवात झाला.
तर तुम्ही आज जे तुम्हाला हा प्रॉडक्ट दिला ग्रीन प्लॅनेटचे समजा, तर हे वापरून समाधानी आहेत?
हां, समाधानी.
तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हां, ज्यांच्या चण्यावर मर आहे त्यांनी अवश्य वापरून बघावं.
हां, धन्यवाद. तुम्ही आमच्या काळ्या वाचवा रासायनिक शेती विषमुक्त अन्न या अभियानात सामील झाल्याबद्दल कंपनीच्या वतीनं अभिनंदन करून ही क्लिप इथंच थांबवतो.